हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज नरेश गवली ऑफिशियल या चॅनलवरती धमाकेदार कॉमेडी विडिओ अपलोड झालेला आहे. तर त्या व्हिडिओचे नाव आहे रॉंग नंबर वर्षी भांडण. तर हा व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे, जाऊन नक्की बघा. तर त्या व्हिडिओचे कलाकार आहेत नरेश गवली आणि तुषार बसवत. तर तुम्ही थोडी झलक बघा. समजलं ना आता काय करायचं ते? चला लागू दे मला आता कामाला, नाहीतर धर्माशेट येईल ना, नोकरीवरून काढून टाकील मला. कशी तरी गवत कापायची नोकरी भेटली मला, ती जायची माझ्या हातातून.
आज कॉल करून बघू देस बरं, रिचार्ज मारला इथं. एखादा आयटमचा हवा तर पटवा ना लगेच. चुकून काय म्हणतोस तू? काय फोन घरात भाड्याने ठेवून जातोस का?
अरे भावा, चुकून म्हटलं मी. भाड्याने द्यायचं की विकत द्यायचं ते माझे मी बघतो. काल तुला सॉरी म्हटलं तरी तू आज फोन केलास.
अरे सॉरी म्हणजेच काय? एवढा काय गरम होऊन बोलतोस?
मी गरम होऊन बोलत नाही, तू गरम होऊन बोलतोस. इस्तोवर बसलास का बघ जरा, चड्डी पेटली असेल.
इस्टोव बसन नाही तर चुलीवर बसन, तू कोण एवढा मोठा बोलणारा?
तू कोण बोलणारा म्हणजे? ते जाऊ दे भावा, तू रानडुकर बघितलंय का?
नाही र.
तसं त्या रानडुकरासारखं भुजून मारीन हा. माझं डोकं फिरलंय, मी आहे कामात, सणासणाचे भांडण करू नकोस.
अरे तू सांगशील ना तर पायापासून सगळे केस काढून तुझे एक पण नाही ठेवणार डोक्यावर, समजलंस का तू? नरेश नावाचा आहे मी.
अरे भावा, मी पण तसंच करीन. कॅरमची पावडर टाकून तुझे केस उपटून टाकीन, तुला काय मी सोडणार नाही.
अरे तू कुठं राहतोस सांग तू मला.
अरे भावा, मी पृथ्वीवर राहतोय.
अरे आम्ही का मग बिलात राहतोय का?
तुला हिंमत असेल तर येऊन दाखव माझ्या गावात.
काय नाही, रानडुकर खाऊन पाजवून तुला कपडे काढून मारतोय बघ तुझ्याकडे येऊन तुला.
मी पण तुला तसंच करणार, एक दिवस वस्तीला ठेवणार, खाऊन पिऊन तुला मारणार बघ.
मला मेसेज पाठव, कोण आहे ते सांगतोय मी तुला.
काय मेसेज पाठवू? I love you लिहून पाठवू काय?
घाबरलास का नाही भैला? अरे फोन ठेवला वाटतं त्यांनी, नाही तर आता बरोबर चांगला असता त्याला.
मी घाबरलेलं नाही, मी कोणाला घाबरत नाही. थांब, त्याला परत फोन करताव, घालतो त्याची काशी.
अरे त्यांनीच केला आता फोन.
वाडा तालुक्यात ग, पालघर जिल्ह्यात ग, वाडा तालुक्यात ग, गरबा रंगला जोरात. ना पोरगे नाचायला ये वड्याल, ना पोरगे नाचाय.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला असेच धमाकेदार गावठी कॉमेडी विडिओ बघायचे असतील तर नरेश गवली आणि तुषार बसवत या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला मग मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.